तांब्या घेतला, पाणी डाळलं त्याच्या डोळे, त्याचे डोळे मोडले, पण त्याचे हात पण कापले.
पण तो कसा होता? तो तो असं होता का? मी भूताचं मी भूताचा छोटे असताना बघत होते असं. हा,
हा, तूच होती तसच.
मीच होती का ती उभा राहिली, घातलेलं हे घातलेलं?
हा, शर्ट काळा करायचं आणि बांगडी पण काळी करायची.
नाही, माझी तर असली आहे आणि ही बघ असली,
हा हा.
ही झाडावाली आहे.
आणि आणि मी त्याला काहीतरी आयडिया केला.
मीच होती का? मी मी बघत मीच होती का ती इकडं हॉलमध्ये?
नाही.
केस माझे थो केस माझे कापलेले होते, अशीच होती का ती?
हम्म. पण तिचे माल मोठे मोठे होते, खालूनच झाले. तिचे केस तर काळे काळे होते खालून.
माझे पण काळे काळे थोडे मोठे होताने आता माझे छोटे झाले. छोटेच होते का?
आणि मग
मीच होती का ती? सेम सेम तू बघितलं का?
हा, इथं तर दोन होते, दोन.
मी
हम्म. आणि आहे ना, पण पण मी काहीतरी आयडिया केला, जादू करायला सांगले.
तू
मी देवबाप्पाच्या पाया पडले, देवबाप्पाने भूत काढला बाहेर.
अरे पण तू अरे पण देवबाप्पाच्या आपण देवबाप्पाकडे जातो ना भूताना माझ्या बाहेर, ती बघूनच घेते.
मी मी देवबाप्पाच्या पाया पडते.
अरे पण अरे तू तू पंजांची आवाज केली, तुला पटकन जायचं होतं ना. तू पंजांची आवाज केल्यावर ती बघू पण शकते मागे अशी पटकन, तिचं असं तोंड हलवू शकतं असं असं.
हा का सांग.
हम्म, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे अनु म्हणते ते.
पण हाय ना, मी पटकन देवबाप्पाचे पाया पडले. ते हळूहळू किचनच्या लपात गेली होती. मम्मा आहे ना, मम्मा शिजवाय गेली होती.
स्वयंपाक करायला व्हय?
हा, पण आहे ना,
हम्म, बर.
एवढं रात्रीचीच असत.
हा, रात्रीचा स्वयंपाक नाही करत, बरोबर. राईट.
सकाळ.
हा, सकाळी स्वयंपाक करते ना मी.
हा, पण सकाळी भूत लपले होतं किचनच्या समोर.
हम्म, हम्म.
अरे पण सकाळी भूत नसतो, रात्रीच रात्रीच असतो.
इथं दरवाजा लाटली. मी बघितलं, पंजांची आवाज गडद काळ काळ होता, केस खालूनच बनून होते. इथं मोठे मोठे केसच झाले.
तू भूता भूताचं बघतेस का मोबाईलमध्ये?
कुणासारखे? माऊली.
मग अनु, तू बघते का माऊली?
मी मी तरी स्पायडरमॅन बघते.
नाही,
तरी पण तुझ्या स्वप्नात भूत का येतं? हं?
पण
मी तर फाडच घेतलं,
का?
आणि आहे ना,
मी फाडून घेतलं.
हं.
पण पप्पा पप
हम्म, फाडू नको ना बाळा, फाडू नको ना.
असंच असंच आहे.
हा, काय नंतर का?
आणि पण पप्पा आहे ना, पप्पा पप्पा गेले होते ऑफिसमध्ये, पण ऑफिसमध्ये
हम्म.
रात्री ऑफिसमध्ये नसतं जात, भूत असत.
सगळे
अरे ती स्वप्न सांगते बाळा. स्वप्नामध्ये गेलं होतं का? हम्म, बरं, ओके.
पाच मिनिटं
इथे स्वप्नामध्ये सांगते.
हां.
आता चुकलीची बारी.
ए चल ए, तुझी बारी आहे.
मम्मा, मी रात्री झोपत फोन बघत होती ना, फोन पप्पाचा फोन बघता बघताना मला आवाज आली कुठली तरी भांड्याचे.
हां हां हां, बरं, ओके, पुढे. कसली आवड? अरे खरं?
हा,
मग हां, मग काय केलंस तू?
मी बघाय गेली होती ना, अचानक खालीच पडली मी.
हम्म. कस का? रात्री?
हा हा, पण इकडं भूतच होतं, ते बघत पण नव्हतं, ते तर काहीतरी खायला गेलं होतं.
खरं? हम्म, हम्म.
माहिती मला आवडतं पेरू, पेरूच खाऊन टाकलं.
अरे बापरे. हम्म.
हा,
मग पुढे?
पुढं ना एक बेबी बेबी उठलेली होते, बेबी उठलेली होते, पण मी मागे बघितलं, बेबीला कोणतरी मारत होतं, बघितलंच नाही.
हम्म, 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 हम्म. हो बरोबर, हां. हम्म, हम्म. सच.
हा, डोळे कापले,
हम्म, हम्म,
केस कापून केस बी कापले खायला.
हम्म, हम्म,
पण मी मागे बघितलं, लगेच बघून
हम्म, हम्म,
भूत बी बघितलं, मला पण मदवलं.
हम्म. हो का?
स्वप्न असं आलं होता.
हो.
पिलूची बारी.
पिलू, कमॉन.
पण मी झोपली होती ना, पण मी कमला आईच्या फोनात बघती ना कमला, पण माझ्या
हम्म, हम्म, हम्म.
ते तू आईकड, आपण आईकड उद्या जातो असं नसतो, आज आज नसतं जायचं, कारण की तू आईकड फोन नसती बघत, झोपात जाते. बाबा फोन घेतो, झोपायचं असतं.
हम्म, राईट. हम्म, राईट. हम्म.
तू इकडेच होती ना, आई बाबाकडे नव्हती.
हम्म. कोण खोटं बोलतंय, कोण खरं, सांगा पटकन.
मी खर मी खोट नाही, मी खरं.
हां हां.
आई पिलू इकडेच होते आपल्या इकडं.
होय ना? हां पिलू. हम्म, सांग सांग, चल. हम्म, चल, कमॉन, फास्ट फास्ट एकदम. चला पटकन.
पण बेबीचे डोळे कोणतरी कापले होते सगळे तोंड.
मी तर ते सांगितलं ना, तुझ्या मनाचं सांग.
मी झोपली होती ना फोन बघता बघता, पण मला एक स्वप्न आला, खाटाखाली कोणतरी लपलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
अरे ते तर तू सांगितलं होतं ना माझी राणी.
ते सांगितलंय ना बाळा. हम्म.
झालंय का? एवढंच आहे का? बाय बाय करा मग, चला.
Bye bye.
आमचं स्वप्न आमचं आवडलं तर लाईक करा म्हणा.
अजून नाही जायचं जायचं.
ए, सांग पटकन.
अरे.
चला, बाय बाय. आमच्या
माझ्या लय संगुल झालं शिकून.
अनुचं पिलूचं स्वप्न आवडलं तर बाय बाय करा, बाय.
स्वप्न सांग तुझं.
पण मी झोपली होती ना.
Bye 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 bye.
पण चोर आला.
आद्या, बाय.
हा, मी
ए, काय खाते? Chain chain, no no no. गद्य चेन जाईल ना तोंडात.
डळल्या.